Happy Holi. हो, ती बघ काकू बोलावते. त्यावर काय चपात्या लाटायच्या.
अगं तोंडाला लावायचं असते.
Hello guys, welcome to my channel Jassi's Day Out. माझ्या जस्सीज डे आउट चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा व्लॉग धुलीवंदनचा बनवलेला आहे मी. आणि काल मला इंट्रो काढायला भेटला नाही, तर त्याचा इंट्रो मी आज काढत आहे. आणि माझा पुढचा व्लॉग धुलीवंदनानिमित्त असेल, तर तुम्ही कंटिन्यू बघा. गाईज, जॅक्सा पोस्तू मागायला आलेले तेव्हा मी कुठेतरी गेलेली आणि तेव्हा माझा फोन इथेच होता, तर भूमीने त्यांचा व्हिडिओ काढलेला आहे, तर तुम्हाला दाखवते मी पुढे. बघा त्यांनी काय मस्ती केली घरात येऊन पोस्तू मागण्यासाठी. चला.
त्यात पावतीचा नंबर बघाय सांगितलाय.
अशी हो, अशी हो, तिला दाखवा ना.
ए, टेबल तुटलाय.
हा ना.
थांबा, असं काय बघितलं?
प्रसाद, तू हे साफ करायला येणार आहे सर्व.
फागुन की कच्ची धूप, चेहरों पे
ग.
रंगों से भरी है।
ते काय?
मेरे घर की भी गली होगी.
हे काय? अरे पण हे काय आहे?
घर की याद आ रही है,
चल.
घर की होली याद आ रही है. हम दोनों यहाँ अकेले हैं ना.
चल, बाय गाईज.
चाची, छुटकी, दादी, इनके बिना होली होली.
नको नको.
बघ ये.
हे बघा गाईस, काले झालेत सगळे.
हा नाही, पिंक झालेत लगेच. काले एवढे हँडसम सगळे, म्हणजे आम्ही दोघीच दिसतो, त्या पण तिकडे आहेत दुसऱ्या.
चोरी, not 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 चोरी.
इथे बाई ना कोणती चंद्रमुखी दिसते.
अरे छोटा आहे हे. हा, थांब ना, दे.
या मॅनी बघ.
ए, ते माझी आहे.
अरे थांब ना, त्याला लावायचंय.
हा, मग घे.
त्याला असंच थोडी ना
कोणाला? मला?
मामाला कसं असं रंगून रंगून
अगं घे गं लवकर.
तुला होली लावू शकता, कलर लावू शकता.
हा हो, विचारायचं लोकांना.
हो, पण फेस फेस डिटेक्ट करेल. दाखव, मोबाईल आहे.
माना भिजविला. असं कसं लाविला ह्यो?
हाय गाईज, आता मी पोस्तू मागायला चाललेलो आहोत आणि हे बघा, मला पूर्ण रंगवलेलं आहे. हे बघा.
करिश्मा फेक ना बारीक. आता दुसरा विचार ना.
<laughs> काकू चाललेले आहे, त्यांची होळी आहे 2 दिवस. आणि जिष्णू पण चाललेला आहे आमचा.
हे थोडासा कलर पाणी पाणी
हे बघा, मयुरीने बघा बलून्स घेतलेले आहे, जे पैसे नाही देते.
बलून, ह्याच्यात पीठ आहे, किशन कलर आहे.
पीठ पण आहे. हा गो, ते काय पीठ मलाच आहे, पुऱ्या करायच्या वाटते. या बघ, हे बघा, यांनी पूर्ण प्लॅनिंग केलेलं आहे पोस्तू मागण्यासाठी.
यो बी काय आणते.
आणि मीतवर मम्मी भडकलेली आहे. <laughs> त्याने हे बघा, आता चालला तो मम्मीला सोडवत. हे बघा कसा, अरे अरुणाला चालला का नाही.
कलर्स निघे यो मी नाही.
हे बघ भूमी.
कलर एक्सप्रेस झाले तो.
<laughs> या बघ कशा.
माया कलर
हा
ठीक आहे, नाही लावा मस्त.
हा गा, या बघ, या बघ, तोंड येतात. हे बघा गाईज, रागवत असते. गाईज आता निघालेले आहेत.
यांची यांची.
डॉरीसने बघा काय घेतलं. डॉरी दाखव काय आहे. बलून्स भरलेले पाण्याने घेतलेले आहे ते बघा.
चला.
राजूकडे आलेले आहेत, बघूया राजू कशी दरवाजा उघडते.
राजू बघ, नाच नाही करणार, दरवाजा उघड शिस्तीत. 100 रुपये देऊन जाऊ आम्ही.
काय आहे नाचते काय आहे बघा, ताई भेटलेले आहे. आणि इथे काकी साहेब बघा चाललेलं चालत बसले.
जेवायला या आमच्याकडे होळीच्या जेवायला. कांजी केले.
हो, ती बघ काकू बोलावते.
काय तुम्ही तोंड बघ, मोबाईल घेऊन पावली खेळतात. पहिलं बस चष्मा. Happy Holi, happy Holi. ए डॉरिसला, ए डॉरिसला रंग. हया डॉरिस इज गजब की बेइज्जती. ए विनू, ती बघ दरवाजा ठोक. ए विनू, अगो अगो हया. हे बघा पोस्तू. हॅपी होली.
आम्ही गेलेलो दीपक दादाच्या घरी. आता आम्हाला रंगवायला घेतलेलं आहे.
आणि दीपक दादाला बघा केवढा रंगवलेला आहे.
ए, गेटला बसतो. उसके दरबार में लोग आते हैं.
माझी ताई.
वाकडा वाकडा पाडला.
ग गोल गोल फिरते मला. बघा गाईज, नारोल फोडून आणि पाडायला पण घेतलेले आहेत.
कर.
ज्योती आता भेटलेला आहे आ. ज्योती आईला आणि हा बघा ए ते बघा, ज्योती आत्याने 200 रुपये दिलेले आहे. हे बघा आमची ज्योती आत्या.
हॅपी दिवाळी. विचारायचं नसतं, लावायचं. हो आता ते पैसे.
सगळं कलर लाव डॉरिस.
पैशाची नोट दे.
हे नको डॉरी, बस.
हे बघा गाईज, आमच्या आत्या झोपलेले आहे आणि आम्हाला दिलेले आहे 500 रुपये. हे बघा.
चला, आम्ही काय
या बघा.
तुम्हाला सुट्टे गुगल पे सगळं आवाज सोडवते.
हो, या बघ कशा हरड्यासारखी आहे. मोहिन्यात आमचा दरवाजा टोकाला घेतलाय.
Photo photo.
Happy Holi. हा हे बघ जॅक.
कशाला आम्हाला 500 रुपये पाहिजे.
जॅकला. काय गो, त्यावर काय चपात्या
तोंडाला लावायचं असते. आता ब्ल्यू कलर लावतो.
झोपून दे गं, झोपून. मयुरी बघा कशी.
<laughs>
यावेळी बघा दगड टाकलाय. या बघा कशा रस्त्याला कांड करत चाललंय.